नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. हळू हे तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढीलपैकी एकवचनी विशेषण कोणते? हसरा हे एकवचनी विशेषण आहे. पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. जर मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला भेटेन. संकेतबोधक उभयान्वयी अव्यय जर मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला भेटेन या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात कोणती? कोणी नाचत यावे. अधोरेखित शब्द कोणी हे सामान्य सर्वनाम आहे. मराठी व्याकरणात शब्दाच्या एकूण किती जाती आहेत? मराठी व्याकरणात शब्दाच्या एकूण 8 जाती आहेत. खालील शब्दांपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. लुच्चा हे भाववाचक नाम नसलेला शब्द आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात शक्य क्रियापद वापरले आहे? मला दररोज 20 किलोमीटर चालवते या वाक्यात शक्य क्रियापद वापरले आहे. पूर्वी शिक्षक पागोटे घालत यातील पूर्वी या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. पूर्वी या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. त्याने बैलास मारले या वाक्यातील मारले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. मारले हे सकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे. माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषण सार्वनामिक विशेषण आहे.
जसे करावे तसे भरावे या वाक्यातील क्रियाविशेषण प्रकार ओळखा. जसे करावे तसे भरावे या वाक्यातील क्रियाविशेषण रीतिदर्शक क्रियाविशेषण वाक्य आहे. पुढीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही? निरोप हा शब्द विशेषण नाही. पुढील संख्या विशेषणांचा अनुक्रमे प्रकार सांगा. उत्तर ऑप्शन डी क्रमवाचक. 1 60वे वर्ष गणनावाचक. 2 अर्धा तास आवृत्तीवाचक. 3 दुहेरी रंग पृथकत्ववाचक. 4 एक एक मुलगा अनिश्चित. 5 काही पक्षी. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. दगडापरीस वीट मऊ. अधोरेखित शब्द दगडापरीस या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार तुलनावाचक आहे. हा त्याचा चेंडू आहे या वाक्यातील विशेषण कोणते आहे? हा त्याचा चेंडू आहे या वाक्यातील त्याचा हा शब्द विशेषण आहे. मंदी, समता, गारवा ही नामे कोणत्या प्रकारची आहेत? मंदी, समता, गारवा ही नामे भाववाचक नाम आहेत. मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. एस. डी. बर्मन यांच्या गाण्यामधील माधुर्य अवीट आहे या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणता? माधुर्य हे अधोरेखित शब्द भाववाचक नाम आहे. शाब्बास आरोही, चांगले यश मिळविलेस. शाब्बास या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. शाब्बास या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार प्रशंसादर्शक आहे.
अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सिंह हा शूर प्राणी आहे. अधोरेखित शब्द सिंह हा सामान्य नाम आहे. टिंबटिंब हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. मी हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला. यामधील महाभारत या शब्दाची जात ओळखा. महाभारत या शब्दाची जात विशेषनाम आहे. हा, ही, हे ही सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? हा, ही, हे हे दर्शक सर्वनामे आहेत. केवल प्रयोगी अव्यय ओळखा. अबब, अगं आई, अरे बापरे हे सर्व केवल प्रयोगी अव्यय आहेत. परंतु, बाकी ही उभयान्वयी अव्यय काय सुचवितात? परंतु, बाकी ही उभयान्वयी अव्यय न्यूनत्व सुचवितात. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तुम्ही सर्वजण इथेच थांबा. अधोरेखित शब्द तुम्ही या शब्दाची जात सर्वनाम आहे. 50 या शब्दाची जात ओळखा. विशेषण हे 50 या शब्दाची जात आहे. खालील शब्दातील केवल प्रयोगी अव्यय ओळखा. अरे रे हे केवल प्रयोगी अव्यय आहेत. खालीलपैकी कोणते नाम भाववाचक नाम नाही? हिमालय हे भाववाचक नाम नाही. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.